Hi friends, welcome back to ZATPAT ENGLISH, जिथं इंग्रजी शिकतो आपण मराठी भाषेमधून. फ्रेंड्स, या व्हिडिओमध्ये आपण ten most useful English structures बघणार आहोत. या स्ट्रक्चरचा यूज करून आपण आपले इंग्लिश इम्प्रूव्ह करू शकता, इम्प्रेसिव्ह करू शकता. So without delay, let's begin this video. Before starting the video, please subscribe the channel and hit the bell icon so that you can get the notification of my latest videos. So let's begin this video. तर फ्रेंड्स, या व्हिडिओमध्ये आपण ten most useful English structures बघणार आहोत. त्यामधलं पहिलं स्ट्रक्चर आहे टू बी रेडी टूचं. तर टू बी रेडी टू याचा अर्थ आहे तयार असणे, काहीतरी करण्यासाठी सज्ज असणे. स्ट्रक्चर याप्रमाणे आहे. सुरुवातीला सब्जेक्ट, त्यानंतर टू बी घ्यायचं आहे. टू बी म्हणजे टू बीचं form, am to be form, अर्थात am, is, are, was, were, will be. According to tense आपल्याला योग्य ते टू बीचं फॉर्म यूज करायचं आहे. त्यानंतर रेडी टू घ्यायचं आहे आणि व्हर्बचं बेस फॉर्म अर्थात फर्स्ट फॉर्म घ्यायचा आहे. याचा वापर एखादी कृती सुरू करायची तयारी झाली आहे हे दाखवण्यासाठी होतो. Examples, I am ready to leave now. मी आता निघायला तयार आहे. I am ready to leave now. She is ready to help you. ती तुला मदत करायला तयार आहे. She is ready to help you. We are ready to start the meeting. आपण मीटिंग सुरू करायला तयार आहोत. We are ready to start the meeting. He is ready to answer the question. तो प्रश्नाचे उत्तर द्यायला तयार आहे. He is ready to answer the question. They are ready to play the match. ते सामना खेळायला तयार आहेत. They are ready to play the match. Me Naveen skills शिकायला तयार आहे. हे वाक्य इंग्लिशमध्ये कसे होईल ते आपण मला कमेंट करायचं आहे. चला यानंतर नेक्स्ट स्ट्रक्चर आपण बघूयात. टू बी प्रिपेअर्ड टू याचा अर्थ आहे तयारी असणे. सुरुवातीला घ्यायचा आहे सब्जेक्ट, त्यानंतर टू बीचं योग्य फॉर्म घ्यायचा आहे अकॉर्डिंग टू टेन्स, यानंतर घ्यायचा आहे प्रिपेअर टू आणि व्हर्बचं फर्स्ट फॉर्म. बहुधा कठीण, आव्हानात्मक किंवा अपेक्षित गोष्टींसाठी तयारी दाखवतो. हे टू बी रेडी टू सारखंच याचा यूज हा केला जातो, पण थोडं जास्त गंभीर तयारी सूचित करायची असेल तर आपल्याला टू बी प्रिपेअर टूचा यूज हा करायचा आहे. Examples, I am prepare to face the challenge. मी आव्हानाला सामोरे जायला तयार आहे. I am prepare to face the challenge. She is prepare to work hard. ती मेहनत करायला तयार आहे. She is prepare to work hard.
We are prepared to take risk. आपण धोका पत्करायला तयार आहोत. We are prepared to take risk. They are prepared to fight for their rights. ते आपल्या हक्कांसाठी लढायला तयार आहेत. They are prepared to fight for their rights. He is prepared to accept the truth. तो सत्य स्वीकारायला तयार आहे. He is prepared to accept the truth. आम्ही आमच्या हक्कांसाठी लढायला तयार आहोत. हे वाक्य इंग्लिशमध्ये कसे होईल ते आपण मला कमेंट करायचं आहे. टू बी रेडी टू आणि टू बी प्रिपेअर टूचा यूज हा कसा करायचा, कारण दोन्हीचा जवळपास अर्थ हा सारखा असतो. परंतु टू बी रेडी टूचा यूज आपल्याला केव्हा करायचा, जेव्हा साधी तयारी असेल. उदाहरणार्थ मी आता निघायला तयार आहे, तर असे जे वाक्य आहेत यांमध्ये टू बी रेडी टूचा यूज हा करायचा आहे. परंतु ज्यावेळेस तयारी ही खूप गंभीर असेल, मानसिक शारीरिकदृष्ट्या गंभीर असेल आणि या ठिकाणी आपण कुठल्या गंभीर विषयावर तयारी करत असू तर अशा वेळेस आपल्याला टू बी प्रिपेअर टूचा यूज हा करायचा आहे. म्हणजे मानसिकदृष्ट्या जेव्हा आपण आपली पूर्ण तयारी झालेली असेल, शारीरिकदृष्ट्या तयारी झालेली असेल किंवा एखाद्या गंभीर विषयाच्या बाबत आपली तयारी झालेली असेल तर तेव्हा आपल्याला टू बी प्रिपेअर टूचा यूज हा करायचा आहे. उदाहरणार्थ मी अपयश स्वीकारायला तयार आहे. या ठिकाणी त्याची मानसिक अवस्था तशा प्रकारची झालेली आहे की तो अपयश स्वीकारायला तयार आहे. चला यानंतर नेक्स्ट स्ट्रक्चर आहे टू बी ऑब्लाइज्ड टू. बांधील असणे, कर्तव्य असणे, करणे भाग आहे. सुरुवातीला घ्यायचा आहे सब्जेक्ट, त्यानंतर टू बी फॉर्म घ्यायचा आहे, त्यानंतर घ्यायचा आहे ऑब्लाइज्ड टू आणि व्हर्बचं फर्स्ट फॉर्म. कर्तव्यामुळे, नियमामुळे, परिस्थितीमुळे किंवा जबाबदारीमुळे काही करणे भाग असणे, बांधील असणे याचा वापर मजबुरी, जबाबदारी किंवा नैतिक कर्तव्य दाखवण्यासाठी होतो. एक्झाम्पल्स आहे we are obliged to follow the rules. आपण नियम पाळायला बांधील आहोत. We are obliged to follow the rules. She was obliged to pay the fine. तिला दंड भरावा लागेल किंवा दंड भरणे ती तिला बंधनकारक आहे. She was obliged to pay the fine. I am obliged to help my parents. मी माझ्या आईवडिलांना मदत करायला बांधील आहे. I am obliged to help my parents. He was obliged to accept the invitation. त्याला आमंत्रण स्वीकारावेच लागेल किंवा आमंत्रण स्वीकारणे त्याला बंधनकारक आहे, तो बांधील आहे. He was obliged to accept the invitation.
They are obliged to respect the law. ते कायद्याचा सन्मान करायला बांधील आहेत. तू आईवडिलांची आज्ञा पाळणे भाग आहे. हे वाक्य इंग्लिशमध्ये कसे होईल ते आपण मला कमेंट करायचं आहे. यानंतर आपण बघूया पुढचे structure, to be allowed to. याचा अर्थ आहे परवानगी असणे. सुरुवातीला घ्यायचा आहे सब्जेक्ट, त्यानंतर टू बीचं फॉर्म घ्यायचा आहे according to tense. Present tense असेल तर एम is R घ्यायचा आहे, पास्ट टेन्स असेल तर वॉज वर घ्यायचा आहे आणि फ्युचर जर असेल तर will be घ्यायचं आहे. यानंतर घ्यायचं आहे अलाउड टू आणि व्हर्बचं फर्स्ट फॉर्म. परवानगी असणे किंवा करण्याची अनुमती असणे या अर्थाने या स्ट्रक्चरचा यूज हा करायचा आहे. एक्झाम्पल्स आपण बघूया. फर्स्ट एक्झाम्पल आहे we are allowed to use the library. आपल्याला वाचनालय वापरण्याची परवानगी आहे. We are allowed to use the library. He is not allowed to smoke here. त्याला इथे धूम्रपान करण्याची परवानगी नाही. He is not allowed to smoke here. Children are allowed to play outside. मुलांना बाहेर खेळण्याची परवानगी आहे. Children are allowed to play outside. She is allowed to take leave tomorrow. तिला उद्या सुट्टी घेण्याची परवानगी आहे. She is allowed to take leave tomorrow. You are not allowed to enter without an I D card. तुला I D कार्डशिवाय आत येण्याची परवानगी नाही. You are not allowed to enter without an I D card. Next sentence आहे तुला आत येण्याची परवानगी आहे. हे वाक्य इंग्लिशमध्ये कसे होईल ते आपण मला कमेंट करायचं आहे. यानंतर बघूया नेक्स्ट स्ट्रक्चर. पाचवं स्ट्रक्चर आहे to be supposed not to. अपेक्षित नसणे, करायला नको, परवानगी नसणे. स्ट्रक्चरमध्ये सुरुवातीला सब्जेक्ट घ्यायचा आहे, त्यानंतर टू बीचं योग्य फॉर्म घ्यायचा आहे अकॉर्डिंग टू टेन्स, त्यानंतर घ्यायचा आहे सपोज्ड not to आणि व्हर्बचं फर्स्ट फॉर्म घ्यायचा आहे. याचा वापर काहीतरी चुकीचे आहे, नियमानुसार नाही किंवा अपेक्षित नाही हे दाखवण्यासाठी होतो. एक्झाम्पल्स बघूयात. You are supposed not to make noise in class. तू वर्गात गोंधळ करणे अपेक्षित नाही. You are supposed not to make noise in class. He is supposed not to enter this room. त्याने या खोलीत प्रवेश करू नये. He is supposed not to enter this room.
She was supposed not to be late, but she came late. तिला उशीर करायचा नव्हता पण ती उशिरा आली. She was supposed not to be late, but she came late. He is supposed not to use his phone during work. त्याने कामाच्या वेळी फोन वापरायला नको. He is supposed not to use his phone during work. Students will be supposed not to carry bags inside the hall. विद्यार्थ्यांना सभागृहात पिशव्या घेऊन जाण्याची परवानगी नसेल. फ्युचर टेन्सचं सेंटेन्स आहे, त्यामुळे या ठिकाणी टू बीचं फॉर्म यूज केलेला आहे will be. Students will be supposed not to carry bags inside the hall. तुम्हाला येथे गाडी लावण्याची परवानगी नाही. हे वाक्य इंग्लिशमध्ये कसे होईल ते आपण मला कमेंट करायचं आहे. चला नेक्स्ट स्ट्रक्चर बघूया. टू बी रिक्वायर्ड टू, आवश्यक असणे, करणे किंवा भाग असणे. सुरुवातीला घ्यायचं आहे सब्जेक्ट, त्यानंतर टू बी, त्यानंतर रिक्वायर्ड टू आणि व्हर्बचं फर्स्ट फॉर्म. याचा वापर आपण नियम, कायदा किंवा परिस्थितीमुळे एखादे काम करणे बंधनकारक आहे हे सांगण्यासाठी करतो. एक्झाम्पल आहे, Students are required to wear uniforms. विद्यार्थ्यांना युनिफॉर्म घालणे आवश्यक आहे. Students are required to wear uniforms. I am required to finish this work today. मला आज हे काम पूर्ण करणे आवश्यक आहे. I am required to finish this work today. He was required to submit the form yesterday. बघा, पास्ट टेन्सचं या ठिकाणी सेंटेन्स आहे, त्यामुळे टू बीचा फॉर्म यूज केलेला आहे वॉज. त्याला काल फॉर्म जमा करणे आवश्यक होते. He was required to submit the form yesterday. We were required to attend the meeting. आम्हाला बैठकीला हजर राहणे आवश्यक होते. We were required to attend the meeting. You will be required to show your I D card at the gate. तुला गेटवर ओळखपत्र दाखवणे आवश्यक असेल. You will be required to show your I D card at the gate. त्याला मीटिंगला हजेरी लावणे आवश्यक आहे. हे वाक्य इंग्लिशमध्ये कसे होईल ते आपण मला कमेंट करायचं आहे. नेक्स्ट स्ट्रक्चर आहे सातवे, टू बी अँशियस टू, करण्याची आतुरता असणे, खूप उत्सुक असणे. सुरुवातीला घ्यायचं आहे सब्जेक्ट, त्यानंतर टू बी, त्यानंतर अँशियस टू घ्यायचं आहे आणि व्हर्बचं first form.
याचा वापर आपण काहीतरी करण्याची तीव्र इच्छा, आतुरता आहे असे व्यक्त करण्यासाठी करतो. Example, she is anxious to meet her favourite actor. तिला आपल्या आवडत्या अभिनेत्याला भेटण्याची खूप आतुरता आहे. She is anxious to meet her favourite actor. I am anxious to know the exam results. मला परीक्षेचा निकाल जाणून घेण्याची आतुरता आहे. I am anxious to know the exam results. They are anxious to watch the movie. ते चित्रपट पाहायला आतुर आहेत. They are anxious to watch the movie. He is anxious to meet his old friends. तो जुन्या मित्रांना भेटायला आतुर आहे. He is anxious to meet his old friends. They were anxious to start the new project. त्यांना नवा प्रकल्प सुरू करण्याची खूप इच्छा होती. They were anxious to start the new project. आम्हाला नवीन चित्रपट पाहण्याची खूप उत्सुकता असेल. हे वाक्य इंग्लिशमध्ये कसे होईल ते आपण मला कमेंट करायचं आहे. नेक्स्ट आहे आठवे structure, to be hesitant to. संकोच करणे, नाखुश असणे. सुरुवातीला घ्यायचं आहे सब्जेक्ट, त्यानंतर टू बीचं फॉर्म घ्यायचा आहे, हेजिटंट टू घ्यायचं आहे आणि वर्बचं फर्स्ट फॉर्म घ्यायचं आहे. याचा वापर आपण एखादे काम करण्याबाबत संकोच, शंका किंवा धाडस न होणे या अर्थाने याचा उपयोग हा केला जातो. Example, she is hesitant to speak in public. तिला सार्वजनिक ठिकाणी बोलायला संकोच वाटतो. She is hesitant to speak in public. I am hesitant to ask him for help. मला त्याच्याकडे मदत मागायला संकोच वाटतो. I am hesitant to ask him for help. He was hesitant to share his opinion. त्याला आपले मत सांगायला संकोच वाटतो, संकोच वाटत होता. पास्ट टेन्स आहे. He was hesitant to share his opinion. She will be hesitant to travel alone. तिला एकटीने प्रवास करायला संकोच वाटेल. फ्युचर टेन्स आहे. She will be hesitant to travel alone. He is hesitant to ask questions. तो प्रश्न विचारायला संकोच करतो. He is hesitant to ask questions. ते पैसे गुंतवायला संकोच करतात. हे वाक्य इंग्लिशमध्ये कसे होईल ते आपण मला कमेंट करायचं आहे.
नेक्स्ट आहे टू बी फ्री टू, मोकळीक असणे, परवानगी असणे. सुरुवातीला घ्यायचं आहे सब्जेक्ट, त्यानंतर टू बी, फ्री टू आणि व्हर्बचं फर्स्ट फॉर्म. याचा वापर आपण एखादी गोष्ट करण्याची मोकळीक किंवा परवानगी असणे असे दाखवण्यासाठी करतो. You are free to leave any time. तुला कधीही जाण्याची मोकळीक आहे किंवा तुला कधीही जाण्याची परवानगी आहे. You are free to leave any time. We were free to play after school. शाळेनंतर आम्हाला खेळायला मोकळीक होती. We were free to play after school. They will be free to make their own decisions. त्यांना स्वतःचे निर्णय घेण्याची मोकळीक असेल. They will be free to make their own decisions. He was free to express his opinion. त्याला आपले मत व्यक्त करण्याची मोकळीक होती. He was free to express his opinion. He is free to go wherever he wants. त्याला जिथे जायचे आहे तिथे जाण्याची मोकळीक आहे. He is free to go wherever he wants. त्यांना आपले करिअर निवडण्याची मोकळीक आहे. हे वाक्य इंग्लिशमध्ये कसे होईल ते आपण मला कमेंट करायचं आहे. नेक्स्ट आहे आपलं last structure, to be proud to, अभिमान असणे. सुरुवातीला घ्यायचा आहे सब्जेक्ट, त्यानंतर अकॉर्डिंग टू टेन्स आपल्याला यूज करायचा आहे टू बी, त्यानंतर प्राऊड टू आणि व्हर्बचं बेस फॉर्म अर्थात फर्स्ट फॉर्म घ्यायचा आहे. याचा वापर आपण एखादी गोष्ट केल्याबद्दल अभिमान वाटणे, गौरव वाटणे यासाठी करतो. She is proud to represent her school. तिला आपल्या शाळेचे प्रतिनिधित्व करण्याचा अभिमान आहे. She is proud to represent her school. He was proud to win the first prize. त्याला पहिला पुरस्कार मिळाल्याचा अभिमान होता. He was proud to win the first prize. He will be proud to serve our country. आम्हाला आपल्या देशाची सेवा करण्याचा अभिमान असेल. We will be proud to serve our country. Parents will be proud to see their child succeed. आपल्या मुलाच्या यशामुळे पालकांना अभिमान वाटेल. Parents will be proud to see their child succeed. We were proud to help the poor. आपल्याला गरिबांना मदत करण्याचा अभिमान आहे. We are proud to help the poor. त्यांना भारतीय असल्याचा अभिमान आहे. हे वाक्य इंग्लिशमध्ये कसे होईल ते आपण मला कमेंट करायचं आहे. सो फ्रेंड्स, अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण ten most useful English स्ट्रक्चर्सचा use कसा करायचा ते बघितलेलं आहे. फ्रेंड्स, आपल्याला कुठल्या टॉपिकवर व्हिडिओ हवे आहे ते मला कमेंट करा, मी नक्की त्यावर व्हिडिओ बनवेल. सो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, टेक केअर.